नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी Job update. आजची Job update आहे CSIR अंतर्गत Central Electronics Engineering Research Institute या अंतर्गत मित्रांनो एक भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ही संस्था मित्रांनो सेंट्रल गव्हर्नमेंट अंतर्गत येत असते. तर यामध्ये हे जे आहे जाहिरात जी आहे ही प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यासाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन जे आहे ही 23 फेब्रुवारी 2024 पासून सुरू होणार आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख 28 मार्च 2024 राहणार आहे. यामध्ये पदाचं जे नाव आहे हे Technician आहे. तर यामध्ये जे आहे मित्रांनो वेगवेगळे प्रकारच्या पोस्ट यामध्ये त्यांनी दिलेल्या आहे Technician रिलेटेड. तर एकूण जागांची संख्या जर तुम्ही बघितली तर 28 जागा आहे. यामध्ये पे लेवल 2चं तुम्हाला वेतनमान राहील, ज्यामध्ये 19,900 ते 63,200 रुपये तुम्हाला यामध्ये पेमेंट राहील. यामध्ये जे टोटल इमॉलमेंट्स आहे हे तुम्हाला एकूण 27,248 रुपयापर्यंत राहील. यामध्ये एज लिमिट जे आहे ही प्रत्येक पदासाठी सारखी आहे. यामध्ये 1 मार्च 2024 रोजी त्यांनी एज काउंट करण्यात आलेला आहे. यामध्ये कमीत कमी वय 18 वर्ष, जास्तीत जास्त 28 वर्ष एज लिमिट त्यांनी ठरवून दिलेली आहे. यामध्ये एज रिलॅक्सेशन जे आहे हे as per the government rules लागू राहणार आहे, तर ते त्यांनी खाली दिलेलं आहे. त्याआधी आपण पोस्ट वाईज डिटेल्स जाणून घेऊया. तर मित्रांनो, पहिली पोस्ट आहे Technician इलेक्ट्रिशियनची. यामध्ये 10 रिक्त जागा आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता जर बघितली तर इयत्ता 10वी पास असणे आवश्यक आहे. 10वीला कमीत कमी 55% गुण असणे आवश्यक आहे. तसेच ITI certificate जे आहे हे तुम्हाला असलं पाहिजे. यामध्ये इलेक्ट्रिशियन ट्रेडमध्ये त्यांनी ITI मागितलेला आहे. किंवा जर समजा तुमचा ITI झाला नसेल आणि 10वीनंतर 2 वर्षाचा ॲज अ एक्सपिरियन्स असेल अप्रेंटिस ट्रेनिंग म्हणून काम केल्याचा, तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. किंवा 10वीमध्ये उत्तीर्ण असाल आणि 3 वर्षाचा कामाचा अनुभव असेल एखाद्या मिनिस्ट्री किंवा डिपार्टमेंट किंवा ऑर्गनायझेशन किंवा पब्लिक सेक्टरमध्ये, तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. अशाच प्रकारे इतर ट्रेडसाठी सुद्धा सेम आहे. त्यामध्ये रिलेव्हंट ट्रेडमध्ये त्यांनी ITI मागितला आहे. तर यामध्ये जे आहे दुसरी पोस्ट जी आहे ही इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिकची आहे. यामध्ये 9 रिक्त जागा आहे. यानंतर कोपासाठी 3 रिक्त जागा आहे आणि यामध्ये मेकॅनिक रेफ्रिजरेशन अँड एअर कंडिशनिंगच्या 4 जागा आहेत. तसेच वेल्डर या ट्रेडच्या 2 रिक्त जागा आहेत. तर अशा प्रकारे एकूण 28 रिक्त जागा यामध्ये त्यांनी दिलेल्या आहे. सिलेक्शन प्रोसेसमध्ये जर बघितलं मित्रांनो तर यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की स्क्रीनिंग कमिटी सुरुवातीला ट्रेड टेस्टसाठी बोलावण्यात जाईल. त्यानंतर जे आहे जे उमेदवार ट्रेड टेस्ट क्वालिफाय करतील अशा उमेदवाराची रिटन एक्झामिनेशन घेतली जाईल. यामध्ये रिटन एक्झामिनेशनमध्ये 3 प्रकारचे पेपर्स राहतील, पेपर 1, पेपर 2 आणि पेपर 3. तर यामध्ये जे आहे पेपर 1मध्ये जे आहे निगेटिव्ह मार्किंग राहणार नाही. मेंटल ॲबिलिटी टेस्ट राहील, यामध्ये 50 प्रश्न 100 मार्काचे राहील.
यानंतर दुसरा पेपर 2 आहे, त्यामध्ये जनरल अवेअरनेस आणि इंग्लिश लँग्वेजचे 25-25 प्रश्न राहतील. यामध्ये 150 गुण राहील आणि एक निगेटिव्ह मार्किंग राहील एका रॉंग ॲन्सरला, अशा प्रकारे दिलेला आहे. आणि पार्ट 3 जो आहे हा तुमच्या रिलिव्हंट ITI subject related राहील, ज्यामध्ये 50 प्रश्न 150 गुणाचे राहील आणि एक निगेटिव्ह मार्क्स तुमचा जो आहे हा कमी केला जाईल. यामध्ये जर तुम्ही रॉंग आन्सर दिलं तर एक मार्क जो आहे पॉझिटिव्हमधून तो डिडक्ट केला जाईल. अशा प्रकारे निगेटिव्ह मार्किंगची सिस्टीम त्यांनी दिलेली आहे. एज लिमिटमध्ये रिलॅक्सेशन जर बघितलं तर SC ST 5 वर्ष, OBC non creamy layer कॅन्डिडेटसाठी 3 वर्षाचं रिलॅक्सेशन त्यांनी यामध्ये दिलेलं आहे. अशा प्रकारे ही जाहिरात जी आहे मित्रांनो ही प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये ऑल इंडिया कॅन्डिडेट इलिजिबल आहेत अप्लाय करण्याकरिता. तर 28 मार्च 2024 जे आहे ही यासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख राहणार आहे. तर यासाठी जे आहे ऑनलाईन ॲप्लिकेशन लवकरच स्टार्ट होऊन जाईल. तर यामध्ये जे आहे ॲप्लिकेशन फी 100 रुपये तुम्हाला त्यांनी सांगितलेली आहे, हे तुम्हाला पेमेंट करावं लागेल. तर मित्रांनो यामध्ये जे आहे ही नोटिफिकेशन तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे आपल्या आर्टिकलची, त्यावरती जाऊन तुम्ही नोटिफिकेशन डाउनलोड करू शकता. या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.